त्याने आत्महत्या केली नाही तर त्याची हत्या, मुलाच्या नातेवाईकांचा आरोप. भिवंडी तालुक्यातील पडघा पोलीस ठाणे हद्दीत एक 25 वर्षीय युवक पोलिसांच्या ताब्यात असताना सुद्धा रेल्वे अपघातात त्याचा मृत्यू होणं हे संशयास्पद असून आमच्या मुलाने आत्महत्या केली नसून त्याची हत्या झाल्याचा आरोप मुलाच्या कुटुंबियांनी केलेला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी मुलाच्या कुटुंबियांनी केली असून या घटनेची सखोल चौकशी न झाल्यास उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा रिपाईचे ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी दिलेला आहे.
घटना घडली, पोरांचं प्रेम होतं, ते गेली पळून, पळून गेली म्हणून ते लोकांनी आम्हाला जास्त टॉर्चर केलं, आम्हाला जास्त टॉर्चर केलं. पोलीस स्टेशनमधून ते वांगड्यांनी जास्त धमकी भरली मला. मी काफाला लागले ती तशी. तेच बोलले, तुम्हाला घर विकायला लावीन मी, तुम्हाला जमीन विकायला लागेल, तुमच्या माहेरी जमीन आहे का ती विकायला सांगा. हे पोलीस स्टेशनमध्ये ते पोराला सोडवायच्यासाठी, हे ते करायच्यासाठी एवढी धमकी दिली मला. त्याच्यात प्रेम एक वर्षाचं होतं, एक वर्षाचा होता प्रेम, म्हणून त्या लोकांनी एवढी धमकी दिली मला. नाही त्याही मारली, आत्महत्या केलेलंच नसेल माझ्या लेकांनी, कधीच नाही होता करायचं त्याच्या मनात आत्महत्या. त्यांनी मारला त्याला. ते पुरं का गेले लोक, आम्हाला का नाही जोरीला घेऊन गेले ते पोलीस लोक? का ते त्यांची माणसं पुरं का गेली? माझा मुलगा आणि त्यांची मुलगी भेटली होती ना साहेब, मग तेव्हा आम्हाला का नाही फोन केला? ते आम्हाला का नाही घेऊन गेले का तुमची माणसं भेटल्यात म्हणून? त्यांची तीच कशी पुढे जाऊन पोचली? मग त्यांनी मारला माझ्या मुलाला. पोलिसांनी मारलं का त्यांच्या पोरांनी मारलं, पण त्यांनी मारलं, त्याही खून केला माझ्या लेकाचा. मला वाटत नाही आत्महत्या केलेली माझ्या लेकांनी, आत्महत्या केलेलीच नाही त्यांनी, हत्या केली त्यांनी, लोकांनी हत्या केली. काय मागणी कोणाची?
तुमची काय मागणी राहील?
मला न्याय पाहिजे. मला ज्यांनी धमक्या दिल्या त्याला अटक झाली पाहिजे, त्यांना सजा झाली पाहिजे. माझ्या पोराला मला धमकी देत होती ना सजा होईल, गेला तो सजेवाला निघून आता, पण त्यांना सजा झाली पाहिजे, मला ज्यांनी धमक्या दिल्यात त्यांना.
अनिकेतचा भाऊ अनिकेत ज्या दिवशी गेला ते आम्हाला माहिती नव्हतं, परंतु आम्हाला पोलिसांनी एवढा टॉर्चर केला की सांगून फायदा नाही. आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भीक मागायला लावू, तुम्हाला रस्त्यावर आणू. आता आम्हाला माहिती नाही, आम्ही पाया पडलो त्यांच्या, अक्षरशः रडलो तिथशी का आम्हाला माहिती नाही, तरी पण त्यांनी आम्हाला काय असंच केला नाही व्यवस्थित. आणि जास्तीत जास्त वांगडे साहेब, वासिंद पोलीस स्टेशन यांनी तर खूप असा म्हणजे त्यांच्या जोडीला तिचा भाऊ आला होता, त्याने माझ्या मम्मीला अतिशय असं खराब शब्द वापरलेले आहेत. आणि तिचा एक मावशीचा मुलगा तो पोलीस स्टेशनमध्ये येऊन सतत बोलायचा का जिथे भेटेल तिथे मारेल.
मग आम्ही जेव्हा गेलो तिकडे तेव्हा तो मुलगा तिथेच होता त्या मुलीच्या जोडीला. मग आम्हाला ही कल्पना नव्हती जी त्यांना मुलीच्या घरच्यांना माहिती होती. मग हे आम्हाला का सांगितलं नाही? आमचा कोणीतरी प्रतिनिधी गेला असता जोडीला पोलिसांच्या. मग ही चुकीची गोष्ट आहे पोलिसांची की जो काही सपोर्ट केला तो त्यांनाच केला, आम्हाला काहीच या गोष्टीची कल्पना दिली नाही त्यांनी. आणि आरोप असा आहे की पोलीस असतानासुद्धा ही घटना होऊ शकते. आणि तर मला तर एकदम संशयच आहे त्या गोष्टीवरती, कारण जो मुलगा मला बोलत होता सतत की जो भेटेल तिथं मारेल, तो तिथं होताच. त्या मुलीच्या सोबत आम्ही तिथे गेलो, GRP police GRP ठाणा मरुना तिथे गेलो होतो, तेव्हा तो तिथेच मुलगा होता. संशय आहे की त्याला मारला गेलेला आहे. नाही, आत्महत्या केली असं आपण बोल, मी तर असं बोलतच नाही. त्याला एकतर फक्त भरपूर टॉर्चर केला असेल.
अनिकेत बालाराम जाधव, राहणार पच्छापूर, याचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. खरं तर हे प्रेम प्रकरण आहे. त्याच्या विरोधामध्ये एका अल्पवयीन मुलीबरोबर त्यांनी विवाह केला आणि तिला घेऊन तो बाहेर गेला, अशा पद्धतीचा त्याच्यावर आरोप होता. आणि त्या गुन्ह्याच्या तपासाचा भाग म्हणून मध्य प्रदेशच्या कुठल्या तरी पोलीस स्टेशनला त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि तिथे वाशिंद पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तदनंतर त्यांच्याकडनं जी प्राथमिक माहिती मिळते पोलिसांकडनं, त्यांचं असं म्हणणं आहे की तो ट्रेनमध्ये येत असताना त्याने आत्महत्या केलेली आहे. परंतु एकंदरीत सगळी कायदेशीर प्रक्रिया पाहता पोलिसांनी जिथून त्यांना ताब्यात घेतलं तिथेशी जी काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे तिची पूर्तता करण्यात आलेली नाही. प्रथमदर्शनी आपल्याला दिसते की सगळ्या कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट की तो खिडकीमधून, टॉयलेटच्या खिडकीमधून उडी मारली असा त्यांचा जो आरोप आहे तो मला वाटते तितकासा सिद्ध होणारा दिसत नाही. कारण कोणी खिडकीत गेला, टॉयलेटला गेला आणि खिडकी तोडणं धावत्या ट्रेनची ही सहज शक्य गोष्ट नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये बऱ्याचशा गोष्टी संशयास्पद दिसतात. त्याच्या मृत्यूस तपासामध्ये मला वाटते अनेक ठळक मुद्दे स्पष्ट होतील, म्हणून आम्ही आज अशी मागणी केलेली आहे DYSP Zalte यांच्याकडे निवेदन देऊन त्यांच्या घरच्यांचे त्याच्या आईने निवेदन दिलेलं आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. ज्या पोलिसांनी मयत अनिकेतला ताब्यात घेतलं त्यांनी कायदेशीर जर प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तो मला वाटते फार गंभीर गुन्हा आहे, त्यांचा निष्काळजीपणा आहे आणि कस्टोडियल डेथसारखा हा प्रकार आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी होणं आणि संबंधितांवर कारवाई होणं हे अपरिहार्य आहे. अनिकेतच्या मृत्यूमुळे त्याचे कुटुंबीय तर प्रचंड दुःखी आहेतच, परंतु त्याचबरोबर एका युवकाचा मृत्यू अशा पद्धतीनं अत्यंत संशयितरित्या होणं हे देखील समाजामध्ये द्वेष निर्माण करणारी गोष्ट आहे आणि समाजामध्ये एक प्रचंड असा संताप आहे.
DSP Zalte यांनी अशी कबुली दिलेली आहे की जे कोणी त्याच्या संबंधामध्ये ज्यांनी कोणी निष्काळजीपणा केला असेल किंवा कायद्याचं उल्लंघन, त्यांच्यावर आम्ही कारवाई करू आणि म्हणून त्याचा भाग म्हणून आम्ही त्यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे. आणि झालेला अनिकेतचा मृत्यू त्याच्या बॉडीचा वाताहत होऊ नये म्हणून आम्ही त्याचा अंत्यविधी या ठिकाणी केलेला आहे. माझी पोलिसांना विनंती आहे की प्रकरण अत्यंत गंभीर आहे, एका युवकाचा जीव गेलेला आहे, या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. जे त्याच्यात कोणी गुन्हेगार असतील संबंधित, ज्यांनी कोणी त्याला टॉर्चर केलं असेल त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल करावे आणि जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये सर्वच सामाजिक संघटना, पक्ष एकत्र येतील आणि मोठा मोर्चा काढण्यात येईल. जोपर्यंत अनिकेतला आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.